तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अतिवृष्टी, त्याचबरोबर गारपिटीचं मोठ्या प्रमाणात काल अतिवृष्टी आणि गारपीट झालेली आहे. आणि याच्या आधी सुद्धा अवकाळी पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे. तर हीच बाब लक्षात घेऊन काल रात्री मी अनेक गावांमध्ये या ठिकाणी द्राक्ष शेतीच्या नुकसानीची पाहणी केली, अनेक पिकांच्या नुकसानीची पाहणी केली आणि त्याच्यानंतर काल तहसीलदार साहेबांशी मी बोलणं झालं माझं, लवकर याच्यावर पंचनामे करून घ्यावेत. यानंतर मी आज कलेक्टर साहेब, आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी माझी चर्चा झाली, यांच्याशी माझं बोलणं झालं, मी भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि याची दखल घेत जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित खाली तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, द्राक्षासोबत इतर सर्व पिकांचं याच्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून घ्या असे आदेश दिलेले आहेत. निश्चितपणानं लवकरात लवकर या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी आणि आदरणीय माजी खासदार संजय काका पाटील प्रयत्नशील राहू. ते आता आपल्या मणेराजुरी, पुन्हा सावर्डे या अशा परिसरामध्ये वादळी वारं, पुन्हा गारा, अशा भयानक लोकांचं नुकसान झालं. नुसतं वारा नाही साहेब, त्याच्याबरोबर गाराही पडल्यामुळं पानं फाटलेत, पुन्हा बऱ्याच काड्या उडून पडलेत, पुढे शेंडे गेलेत, घडासहित सगळं जमिनीवर पडून पुन्हा ते पाण्यानं वाहून सुद्धा गेले साहेब. खूप लोकांचं नुकसान झालंय. मी आता आलोय बऱ्याच ठिकाणी, बागा वगैरे आहेत मणेराजुरीमध्ये, बऱ्याच ठिकाणी आता भेटायला आलोय मी. तर साहेब तेवढं आपल्याला कुठल्याही परिस्थितीत अडचणी, आधीच द्राक्ष बागायतदार भयानक अडचणीमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये ही अशी जर परिस्थिती ओढवली तर खूप अडचण निर्माण होईल शेतकऱ्यांची. तर तेवढं आपल्याला पंचनामे लवकरात लवकर आपल्याला करून घ्यायचे आहेत. मी उद्या वाटल्यास तर आपल्या आता काकांशी माझा फोन झाला होता मगाशी, काका कलेक्टर साहेबांशी बोलतो म्हणलेत, वर पाठपुरावा आपण करूया नुकसान भरपाई मिळवण्यासाठी, पण तेवढं पंचनामे तेवढे साहेब लवकरात लवकर आपण करून घेऊया. बर बर बर, चालेल चालेल. काय करतो मग मी माझ्याही फोनमध्ये आता मी फोटो व्हिडिओ काय काढलेले आहेत, झाडं बिडं साहेब पूर्ण मोडले, ज्याच्यातनं माल बाहेर पडतो ते शेंडेच सगळे मोडलेले आहेत, जिथं द्राक्षाचा लहान लहान घड असतोय ते सगळं खाली गारपिटानं मोडून खाली पडलंय. म्हणजे काय काय बागा आता मी बघितल्या साहेब, जवळजवळ 4, 5, 6 बागेत मी जाऊन आलो आता. बऱ्याच बागेत मी घड सुद्धा शिल्लक बघायला सुद्धा राहिलेलं नाही, इतकं नुकसान झालंय. हा, आपल्या तालुक्यात कुठं कुठं अशी गारपीट झाली आहे अशा सगळे परिसरातले आपल्या तालुक्यातल्या सगळेच पंचनामे आपण साहेब करून घेऊया. हा, आणि मी उद्या आता काकांचंही बोलणं झालं असेल जिल्हाधिकारी साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी, मी वाटल्यास तर उद्या जाऊन येतो साहेब सकाळी. हा, चालेल चालेल. पण आपल्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी अशा हिशोबानं साहेब पंचनामे करून घ्यायला सांगा. हो चालेल चालेल चालेल, ओके. तात्काळ तेवढं साहेब पंचनामे करून घेऊ. हा, हो चालेल, ओके. हा.